नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आले आहे. मालिकामध्ये सायली व अर्जुन यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य प्रियाने घरातल्यांसमोर खूपच चुकीच्या पद्धतीने आणल्याने अर्जुन आणि सायलीच्या नात्यामध्ये दुरावा आला आहे. म्हणजेच दोघांच्याही कुटुंबियांनी या नात्याला नकार दिला आहे. अगदी मधुभाऊ सुद्धा लेकीची बाजू घेत नाहीयेत. त्यामुळेच आता सायली व अर्जुनला त्यांच्या कुटुंबियांनी वेगवेगळं केल्याने मालिकेमध्ये लवकरच एक नवीन ट्रॅक सुरू होणार आहे. यासाठी सायलीचा लुक देखील बदलण्यात आला आहे. म्हणजेच पूर्वी जी सायली आपल्याला पाहायला मिळायची ती आता आपल्याला दिसणार नाहीये. ठरलं तर मग मालिकेत सायली नेहमी साडी नेसून थोडेफार दागिने या लुकमध्ये असायची, पण माहेरी परतल्यावर प्रेक्षकांना केसाला वेणी आणि ड्रेस घालणारी आणि अर्जुनच्या विरहात दुःखी असलेली सायली प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. पण हीच सायली सर्व काही पुन्हा एकदा पूर्वपदावर आणण्याचा निश्चय देखील करताना दिसणार आहे. ठरलं तर मग मध्ये हे वळण सुरू झाल्यावर मालिकेमध्ये अजूनच रंगत येणार आहे. सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा सुरळीत व्हाव्या यासाठी सायली मालिकेत देवी आईची प्रार्थनाही करताना दिसणार आहे आणि याचे विशेष भाग लवकरच सुरू होतील असं स्टार प्रवाहाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर सांगण्यात आलं आहे. यामध्ये जान्हवी, मुक्ता आणि सायली या तीन नायिका सत्यासाठी लढणार आहेत. त्यामुळे आता या मालिकेत भविष्यात अर्जुन सायली एकत्र येणार की नाही, खरी तन्वी कोण आहे, हे सत्य सुभेदारांसमोर कधी येणार, या सर्व गोष्टीचा मालिकेत उलगडा कधी होणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.